नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ कृपेने वृध्द दाम्पत्यास पुत्रप्राप्ती झाली हे आपण मागील भागात पाहिलेच. त्याचीच फलश्रुती आज आपण बघणार आहोत. तरी आजचा संपूर्ण भाग बघायला विसरू नका ही विनंती करते. धन्यवाद.
त्या वृध्द सेवेकऱ्याला आणि त्याच्या पत्नीला श्री स्वामी समर्थांनी पुत्र होईल आणि जाईल जा अशा तऱ्हेचा त्या उभयतांना आशिर्वाद दिलेला असतो. यथा अवकाश त्या आशीर्वादाच्या फलतृप्तीनुसार ती ब्राम्हण पत्नी गरोदर राहते आणि तिला पुत्रप्राप्ती होते. त्या दरम्यानच्या काळामध्ये ब्राह्मणाला अतिशय आनंद झालेला असतो आणि त्या आनंदाच्या भरात नित्यनियमाने दररोज त्या आम्रवृक्षाखाली तो श्री स्वामींसाठी नैवेद्य आणीत असतो. स्वामी तिथे नसतात, परंतु नैवेद्याचं ताट मात्र बरचसं रिकामं झालेलं असतं. त्या ब्राह्मणाचा ग्रह असा झालेला असतो की स्वामी आपला नैवेद्य ग्रहण करत असतात. असे बरेच दिवस बरेच महिने गेल्यानंतर मात्र तो बेचैन होतो. आपण आणलेला नैवेद्य हा खाल्ला जातो, परंतु स्वामी कोठे आहेत, स्वामी दिसत नाहीत. त्यासाठी तो स्वामींचा अतिशय आर्त भावनेनं धावा करतो. पंचक्रोशीमध्ये त्यांचा शोधाशोध घेतो, तरीही त्याला श्री स्वामी मात्र दिसत नाही. स्वामींनी ते स्थान केव्हाच सोडलेले असते. पुष्कळ शोधाशोध करूनही स्वामींचा शोध न लागल्यामुळे हताश झालेला तो वृध्द सेवेकरी घरी येतो आणि पत्नीला सांगतो की मी स्वामीचा सर्वत्र शोध घेतला, परंतु आपल्याला आशिर्वाद दिलेले स्वामी मात्र मला कोठेही दिसले नाही. अशा ह्या विवंचनेमध्ये त्यांची काही वर्ष जातात. त्या दरम्यान तो मुलगाही मोठा झालेला असतो. अखेरीस त्या ब्राम्हण पती पत्नीला असं वाटतं की स्वामी कोठे आहेत याचा शोध घेण्यासाठी आपण प्रत्यक्ष रामेश्वर रामेश्वराला जाऊ आणि रामेश्वराला विचारू. त्या हेतूने ते दोघेही मुलासह रामेश्वराच्या दर्शनासाठी येतात. तो वृध्द सेवेकरी त्याच्या पत्नी आणि मुलासह रामेश्वरी येतो. रामेश्वरी रामेश्वराच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या त्या वृध्द सेवेकऱ्याला पिंडीच्या ठिकाणी मात्र प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ का जे त्याने आम्रवृक्षाखाली बघितलेले होते ते त्यांना दिसायला लागतात. त्यावेळेला मात्र तो अतिशय आनंदित आणि आश्चर्यचकित होतो. त्याच्या डोळ्यातून घळघळा आनंद अश्रू वाहत असतात. त्याच वेळेला सर्वज्ञ अंतरसाक्षी श्री स्वामींना मात्र त्या मुलाची काय अवस्था झालेली असेल, तो मुलगा कोणत्या अवस्थेत असेल याची पूर्ण कल्पना असते. ते सहजच त्या वृध्द सेवेकऱ्याला विचारतात, काय रे ब्राह्मणा, तुझ्या मुलाला तू तुझ्या समवेत नाही आणलं? त्याच वेळेला तो ब्राह्मण मागे वळून बघतो. त्यावेळेला त्याला त्याचा मुलगा दूरवर उभा असलेला दिसतो. त्यावेळेला तो ब्राह्मण त्यांना सांगतो, हो, मी मुलालाही आणलेला आहे, परंतु तो दूरवर उभा आहे. सर्वज्ञ असलेल्या स्वामींना सर्व काही कळालेलं असतं. त्याच वेळेला ते त्याला सांगतात की जा, तुझ्या त्या मुलाला घेऊन ये. स्वामींची आज्ञा शिरसावंद्य मानून तो त्या मुलाला आणण्यासाठी मंदिराच्या बाहेर येतो. तेव्हा मात्र त्या मुलाला तो सांगतो, अरे स्वामींच्या दर्शनाला तू आतमध्ये गाभाऱ्यात चल. त्यावेळेला तो मुलगा मात्र गायावाया करतो आणि सांगतो की नाही, देव परमेश्वर हा मला मारेल, मला त्यांची खूप भीती वाटते, ते मला नष्ट करतील, मी येत नाही, कृपा करून मला नेऊ नका, असे तो पुन्हा पुन्हा सांगतो. परंतु तो वृध्द ब्राह्मण त्या मुलाचा हात धरून मात्र जबरदस्तीने ओढत ओढत श्री स्वामींकडे त्याला आणीत असतो. तो मुलगा येत नसतो, परंतु तो ब्राह्मण सेवेकरी मात्र दर्शनासाठी त्यांना स्वामींच्याकडे घेऊन येतो.
तो वृध्द सेवेकरी आणि त्याची पत्नी त्यांच्या मुलाला घेऊन स्वामीकडे आणत असताना त्या गोजीरवाण्या मुलाचे स्वरूप हळूहळू पालटत जाते आणि त्याचे अकराळ विक्राळ अशा स्वरूपात रूपांतर होते. स्वामी पुढे त्या अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलेल्या त्या मुलाला पाहून तो वृध्द सेवेकरी आणि त्याची पत्नी घाबरतात. त्यावेळेला श्री स्वामी त्या पिशाच्यावर एक नेत्र कटाक्ष टाकतात. तत्क्षणी ते पिशाच जमिनीवर कोसळते आणि मृतवत होते. तेव्हा मात्र ते दोघंही पती पत्नी अतिशय शोक करू लागतात. त्यावेळेला स्वामी सांगतात, अरे ब्राह्मणा, मी तुला ज्या वेळेला आशिर्वाद दिला होता तो आशिर्वाद असा होता, तुला पुत्र होईल आणि जाईल जा. ह्या आशीर्वादातला तू फक्त पुत्र होईल हाच भाग लक्षात ठेवला, त्याची फलश्रुती म्हणून तुला पुत्र प्राप्त झाला, परंतु जाईल जा हे तुझ्या लक्षात आलेले नाही. त्यावेळेला त्या ब्राह्मणाने विचारलं, महाराज मग तो नैवेद्य कोण खात होता? त्यावेळेला तो सांगतो, अरे तो नैवेद्य ह्या मुलाच्या रूपाने एक पिशाच तेथे येऊन तो नैवेद्य खात होतं आणि त्याचीच परिणिती त्या मुलाच्या पिशाच स्वरूपात झालेली आहे. आता महाराज आम्ही काय करावं? त्याच वेळेला स्वामींना अतिशय दयालेली असते आणि ते सांगतात की तेथे असलेले भस्म त्या प्रेताला लावा आणि त्याची यथासांग अंत्यविधी करा. मृतवत झालेल्या त्या मुलाचा अंत्यविधी करून ते वृध्द सेवेकरी पती पत्नी पुत्र लालशेपोटी आशिर्वाद मिळवण्याच्या हेतूने पुन्हा श्री स्वामींकडे येतात. स्वामींचे दर्शन घेऊन ते उभे राहतात. तोच सर्वज्ञ श्री स्वामी त्यांच्या मनात असलेली इच्छा आकांक्षा ओळखतात. काय रे, पुन्हा कशासाठी आलात आपण? त्याच वेळेला त्या वृध्द सेवेकऱ्याची पत्नी पदर पसरून सांगते की महाराज, आमच्या वंशाला दिवा लावण्यासाठी आम्हाला पुत्र हवा. त्यावेळेला महाराज खदखदा हसतात आणि स्मितहास्य करून त्या दोघांवरही प्रसन्न आणि प्रेमळ नेत्रकटाक्ष टाकतात आणि त्या बाईच्या ओटीत नारळ टाकतात आणि सांगतात, तुम्हाला पुत्र होईल आणि तुमचे येथून पुढील आयुष्य आपल्या पुत्रास अतिशय आनंदाने, सुखा समाधानाने आणि परमेश्वराचे चिंतन करण्यात आणि सत्कर्म करण्यात घालवा, जा, आनंदित रहा, अशा तऱ्हेचा आशिर्वाद देतात.
धन्यवाद दादा. श्री स्वामी समर्थ कृपेने वृध्द दाम्पत्याच्या पुत्राची पिशाच्च मुक्ती कशी झाली हे आज आपण बघितले, ऐकले. धन्यवाद.